राम राम मंडळी, आज का नाही म्या एक वेगळीच रेसिपी घेऊन आली आहे. रेसिपी आहे पण ती खायची नाही.
अगं असं कसं खायचं नाही?
धनी, अहो ही रेसिपी तुमच्या तर काय बी कामाची नाही बघा.
अगं हो, पण अशी कोणती रेसिपी बनवतेस?
अहो धनी, केसांना दाट आणि मजबूत बनवण्यासाठी मी कोरफडीचं तेल बनवते.
अगं मग त्याला रेमेडी म्हणायचं.
धनी, अहो तुम्ही त्याला काय बी म्हणा, पण म्या बनवते कोरफडीचं तेल. तर बरं का मंडळी, केसांना दाट, मजबूत आणि मुलायम लांब बनवण्यासाठी सगळ्यात बेस्ट असं तेल बनवणार म्या. आणि या तेलाची कनी खास गोष्ट म्हणजे ह्याचा वास वगैरे काही येणार नाही, उलट मंद असा सुगंध येत राहील. हे तेल खूप छान बनतं आणि आपले केस एकदम मुलायम बनतात ते. शिवाय केसातला कोंडा, रुक्षपणा, तसंच दोन तोंडी केस म्हणजेच केसांचे फाटे म्हणतात ते त्याला, ते कमी होतात. नेहमी जर लावत राहिलं तर असे केस लवकर पांढरे सुद्धा होणार नाहीत. कोरफड असेच केसांना लावणे म्हणजे डोकेदुखी असं वाटतं, चिपचिप चिपचिप वाटतं आणि का नाही आपल्याला मस्त वाटतं केसांसाठी हे करावं ते करावं, पण ते का नाही आपल्याला घडत नाही बघा. तर का नाही कधीतरी एक दिवस वेळ काढून आपण हे तेल बनवून ठेवलं तर आपण कधी बी लावून घेऊ शकतो बघा. आणि आता थंडीत तुम्ही जर हे तेल स्किनला लावलं तर तुमची त्वचा कोरडी पडत नाही, पांढरी फटफटीत पडत नाही. शिवाय या थंडीच्या दिवसात केसात कोंडा सुद्धा होतो, तर हे तेल लावल्यानं डोक्याची स्किन सुद्धा कोरडी होत नाही, त्यामुळे कोंडा सुद्धा होत नाही. आणि आता ज्यांना डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे का नाही त्यांना या तेलानं हळूहळू फरक पडेल बघा, हळूहळू डॅन्ड्रफ कमी व्हायला लागेल. अशी सगळी परेशानी कमी करून केसांना कंडिशनर करणारं हे तेल तुम्ही केसांचं टॉनिक म्हणू शकता ह्याला. कोरफडीमध्ये का नाही प्राकृतिक पोषक तत्व असतात, ती तुमच्या केसांना हायड्रेट ठेवतात. चला तर मंडळी, आपण पटकन तेल बनवायला घेऊया. इथं का नाही आमच्या कुंडीमध्ये छान अशी कोरफड आली आहे, तर त्याचीच मी पानं कापून घेते. कोरफडीची पानं काढून घेताना का नाही तळाची आधी पानं काढून घ्यायची, ती म्हणजे असे जून असतात आणि त्याच्यात चांगले भरलेले असतात गराने, त्यामुळे ती खालची खालची आधी काढून घ्यायची आणि ते काही दिवसानंतर वाळून जातात, म्हणून का नाही तळाची पानं काढून घ्यायची. अशी मी 4-5 पानं काढून घेते. तर बरं का मंडळी, आता थंडी आली का नाही त्यामुळे हे तेल मी माझ्यासाठीच बनवते. तर मी अशी ही पानं काढून घेतली ती बघा, ती आता स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि याचा शेंडा काढून घ्यायचा. ह्याचा जो पिवळ्या रंगाचा चीक असतो का नाही तो अगदी स्वच्छ असा धुवून घ्यायचा. कोणी कोणी म्हणतं की मला कोरफड लावली की खाजवतं, डोक्याला असू दे किंवा चेहऱ्याला असू दे, कोरफड लावली की खाजवतं. तर ते कशामुळं खाजवतं, तर जो ह्यो पिवळ्या रंगाचा चीक आहे का नाही तो ह्याच्यातनं पूर्णपणे निघून गेला पाहिजे. नाही निघून गेला तर मग खाजवतो. त्यासाठी का नाही आपण ह्याला एक उपाय करणार आहे, पण त्याआधी सांगते, अशी पूर्ण हिरव्या रंगाची जी कोरफड असते का नाही त्याच्यापेक्षा सुद्धा अशी डॉट डॉट वाली जी हे बघा, हे असे पांढरे पांढरे ठिपके आहेत का नाही, ही कोरफड सगळ्यात चांगली असते बघा. ही अर्धा ते 1 तासासाठी हिला अशीच ठेवून द्यायची एक पाण्यामध्ये घालून. मग ह्याचा चीक पूर्ण निघतो. आता हे पाणी बघू शकता तुम्ही कसं पिवळं झालंय. ह्याचा जो पिवळ्या रंगाचा चीक असतो का नाही, तो चीक जर नाही काढला तर आपल्या डोक्याला किंवा चेहऱ्याला ती खाज येते. तर मी का नाही 1 तासासाठी ह्याला असंच पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि आता ह्याचे गर काढून घेऊया आपण. तर असं ह्याचे तुकडे करून घ्यायचे, त्यानंतर ह्याचे असे काटे काढून घ्यायचे, दोन्ही बाजूचे काट्याचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि का नाही ह्याचे 2 भाग करायचे. तर हे बघा असे मधून कट करून 2 भाग करायचे आणि मग आता आपण ह्याचा गर काढणार. पण आधी मी काय नाही सगळ्याचे असे 2 भाग करून घेते. आता सगळ्या मी कोरफडीचे 2 भाग करून घेतले ते. आता चमच्याने असा तुम्ही गर काढू शकता. या बया किती घट्ट गर आहे, निघतो का नाही मला. तर मंडळी असं का नाही मी थोडे ताकद लावूनच हे गर काढून घेतला. हे चमच्याने ताकद लावूनच काढावा लागतो, त्यापेक्षा चाकूने काढलेला बरा. आता काय करणार, नाकापेक्षा मोती जड झाला माझा. तरी बी मंडळी हा गर तर मला काढून घ्यावाच लागणार आहे. तर मी असा गर काढून घेते. हा चाकूने बरा आहे, चाकूने पटकन निघतो बघा. तर आता मी असा पूर्ण गर काढून घेते. तर आपल्या एकाच पानाचा भरपूर असा गर निघलाय बघा, कारण पान असे जाड जूड छान होते. चाकूने पटकन निघतो कारण चाकूला धार असते. तुम्हाला जसं बी सोपं वाटेल तसं तुम्ही काढून घ्या, पण हा गर व्यवस्थित असा काढून घ्या. तर मी बी इथं असा सगळा गर काढून घेतला आणि आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. मग ते मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे असं पातळ जेल सारखं बनतं. आणि मग आता इथं आपण घेतली एक कढई आणि त्याच्यामध्ये घालणार आहे खोबरेल तेल. तुम्ही कोणतं पण खोबरेल तेल घाला, हे 100% प्युअर कोकोनट ऑइल आहे, परसोनाचं तेल आहे. तर का नाही आता हे मापून जर घ्यायचं झालं तर 1 वाटी जर आपला गर असेल तर 1 वाटी तेल घ्यायचं, जेवढा गर आहे तेवढं तेल घ्यायचं. आणि तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये हे ओतायचं, जास्त पण तेल तापवायचं नाही. तेल गरम झाल्यावर लगेच त्याच्यामध्ये ओतायचं आणि मंद गॅसवरती ह्याला असं शिजू द्यायचं. बरं का मंडळी, अजून एक गोष्ट सांगते. काही काही लोकांना का नाही इतका डॅन्ड्रफ झालेला असतो, केसामध्ये इतका कोंडा झालेला असतो की अशा स्किनला जखम झालेली असते, म्हणजे असे जखमा दिसायला लागतात. तर त्यांनी का नाही ह्याच्यामध्ये एक 10-15 मिरी जर घातली, काळी मिरी ह्या तेलामध्ये घातली तर त्यांच्या केसातला कोंडा आणि जखमा ज्या आहेत का नाही त्या पूर्ण बऱ्या होत्या ते. तर असे हे कोरफड ह्या तेलामध्ये चांगले शिजू द्यायची बघा हा. तर अगदी छान पद्धतीने ही कोरफड ह्याच्यामध्ये शिजली पाहिजे, त्याच्यात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. तर जवळजवळ आपलं तेल पूर्ण बनलेलंच आहे. तेव्हा आता मी घातले ही व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल ह्याच्यामध्ये घातल्या आणि आता मी गॅस बंद करणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे आपण कोरफड घातली होती का नाही, तर त्याचं जे गाळ आहे तो असा लालसर झालेला आहे, तेव्हा समजायचं की आपली कोरफड ही पूर्णपणे ह्याच्यामध्ये शिजली, ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे, नाहीतर तुमचं तेल टिकणार नाही. आणि आता व्हिटॅमिन ई घातल्यानंतर का नाही गॅस बंद करायचं आणि असंच थोडा वेळ हलवून घ्यायचं आणि ह्याला असंच गार व्हायला ठेवून द्यायचं. तर गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता जो गाळ आहे तो पूर्ण तळाला बसलाय. आणि आता हे गाळून आपण तेल काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. हवं तर तुम्ही एका कटोरीमध्ये काढून गाळून घेऊ शकता. मी इथं डायरेक्ट बरणीमध्ये गाळले. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यात पाण्याचा अंश अजिबात राहिलेला नाही, कोरफड चांगली शिजली आहे. तर हे तेल असं व्यवस्थित गाळून घेतलं, थोडा वेळ असंच ठेवलं. तर आता ह्याचा कलरच सांगतो की आपलं किती प्युअर तेल बनलेलं आहे. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये गुलाबजलचे एक 4 थेंब पण घालू शकता, त्याच्यामुळे तुमच्या तेलाला असा मंद सुगंध येईल. पण मी फक्त कोरफडीचंच तेल बनवलंय, ह्याच्यात दुसरं काहीही घातलं नाही, कारण माझ्या केसाला कोणताच प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी का नाही कायम हे तेल मास्क घरच्या घरीच बनवते. गरमीच्या दिवसात कलोंजी मेथी वापरून असं तेल बनवते. तर का नाही सर्व साहित्य भेटलं तर आदिवासी तेल आहे का नाही तसं तेल मी घरच्या घरीच बनवते आणि त्यामुळं माझे केस एकदम मऊ आणि सिल्की आहेत. त्यामुळं माझ्या मैत्रिणी का नाही मला विचारत असतात, काय तू कंडिशन केलीस काय, स्ट्रेट केलीस काय. तर मैत्रिणींनो, केमिकलवाले प्रोडक्ट न वापरता असे घरगुती वापरले, घरगुती बनवला तर केव्हाही चांगलं असतं. तर चेहऱ्यासाठी सुद्धा फेस पॅक मी घरच्या घरीच बनवते. तर का नाही मंडळी, तुम्ही जर या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिलात तर मी तुम्हाला फेस पॅकसुद्धा कोणत्या ऋतूमध्ये कोणते बनवायचे ह्याचे व्हिडिओ घेऊन येईन. तसंच हे तेल तुम्ही बनवलात आणि तुम्हाला आवडलं, फरक पडला तर नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना ज्यांना मी हे तेल कसं बनवायचं सांगितलंय त्यांनी त्यांनी मला धन्यवाद दिलेत, त्यांनी त्यांनी मला खूप चांगलं तेल आहे म्हणून सांगितले. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कसं झालंय, तुम्हाला काही फरक पडलाय का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जसं मी या व्हिडिओमध्ये सांगितले तशाच पद्धतीने तेल बनवा. तेलामध्ये पाण्याचा अंश म्हणजे ओलावा राहिला नाही पाहिजे कोरफडीचा, नाहीतर ते तेल जास्त दिवस टिकणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन, नवनवा रेमेडी घेऊन. तवरता राम राम.